शहरात क्रिकेटचा जल्लोष! सुरेश भाऊंनी केली स्पर्धेची भव्य सुरुवात. 40+ खेळाडूंसाठी सुवर्णसंधी! सुरेश भाऊंच्या पुढाकाराने क्रिकेट स्पर्धेची धडाकेबाज ओपनिंग. निर्मलनगर पौलबुद्धे ग्राउंड येथे संविधान चषक क्रिकेट स्पर्धेला भव्य सुरुवात झाली आहे. या स्पर्धेचे मुख्य आधारस्तंभ राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे शहराध्यक्ष सुरेशभाऊ बनसोडे यांच्या पुढाकारामुळे आणि मार्गदर्शनामुळे 40 वर्षांवरील खेळाडूंना पुन्हा एकदा मैदानात चमकण्याची संधी मिळाली आहे. उद्घाटन सोहळा सुरेश भाऊंच्या हस्ते संपन्न झाला. त्यांनी चेंडू टोलवत स्पर्धेला सुरुवात केली आणि मैदानात उत्साह, ऊर्जा आणि आनंदाची लाट उसळली. उपस्थित मान्यवरांनी सुरेश भाऊंच्या कार्यशैलीचे आणि खेळ संस्कृतीविषयीच्या त्यांच्या जिद्दीचे कौतुक केले. आयोजक संदीप पाटोळे, प्रमोद घाडगे आणि नितीन कचकल यांनी सांगितले की या स्पर्धेच्या मागे सुरेश भाऊंचे प्रोत्साहन आणि पाठबळच खरे कारण आहे. 12 संघ, 5 दिवस आणि क्रिकेटची जोरदार लढत. शहरात क्रिकेटची पर्वणी रंगणार हे निश्चित. यावेळी बोलताना सुरेश भाऊ म्हणाले, आरोग्यासाठी खेळ अत्यंत गरजेचा. संविधान दिनी होणारी फायनल हीच या स्पर्धेची खासियत. नागरिकांनी मोठ्या संख्येने येऊन खेळाडूंना प्रोत्साहन द्यावे, असे आवाहनही त्यांनी केले.
आपण सर्वजण जो आपला देशाचा गौरव आहे, त्यामुळं आपण सर्वजण एक आहोत संविधानामुळे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला दिलं. म्हणजे बाकीच्या देशांपेक्षा आपण सर्व धर्मसमभाव व सर्व जणांमध्ये कुणामध्ये भेदभाव न होता सर्वांना एक समान त्यांनी अधिकार दिलेत, लोकशाही दिली, सर्वांना मताचा अधिकार दिला आहे. त्यांनी त्या माध्यमातून आपलं एक मत बहुमत आहे, ते मत कुणाला द्यायचं ते सर्व अधिकार सर्व नागरिकांना, महिलांना, सर्वांना सारखे दिलेले आहे. तर ते आमची संदीपजी पाटोळे असतील व सर्व त्यांचे मित्रपरिवार असतील, त्यांची एक संकल्पना होती की आपण एक संविधान चषक 26 नोव्हेंबरला 1949 रोजी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला दिलं, त्या दिवसाचं औचित्य साधून संविधान चषक आयोजित करावं व त्यांनी यामध्ये 40+ जे एज आहे ते सगळे खेळाडू घेतले. तर यामध्ये त्याबद्दल बी त्यांचं अभिनंदन की आजकाल लोकांमध्ये फिटनेस खूप महत्त्वाची, एक वेगवेगळे आजार आपण कोविडमध्ये पाहिलं, तुमचं इम्युनिटी पॉवर, फिटनेस महत्त्वाचा आहे, त्यासाठी कोणता ना कोणता खेळ खेळला पाहिजे. तर ते कायम खेळामध्ये असतात. या सर्वांसाठी आपल्याला आमदार संग्रामभाई जगताप यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे व यामध्ये आपले पोलीस कर्मचारी असतील, मित्र संजू आल्हाट असतील, देवा असतील, सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो व इथून पुढे पण आपण ही स्पर्धा कायम ठेवू असं आश्वासन देतो. थांबतो.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.